नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी चिप्स बनवणार आहे. तर उन्हात वाळवण्याचं टेन्शन नाही, काय नाही, झटपट असं. तर मी एक बटाटे घेतलेले आहे, ह्याची साल काढून घेतलेले आहे. आपण चिप्स करून घेऊया. तर बघा, असं पातळ मी चिप्स करून घेतलेत. तर ही पातळ असं चिप्स मी सगळं बनवून घेतलेलं आहे आणि एकदम पातळ असल्यामुळं कडक असं तळलं जातंय, जाड असेल तर मऊ होतंय. तर मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे तापायला, त्यात थोडंसं मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे आपल्या चिप्सला मीठ लागतंय. तर आता एक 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 चिप्स मी ह्यात सोडून घेणार आहे. तर बघा, कडक होईपर्यंत मी छान असं कुरकुरीत तळून घेतलेलं आहे. तर ह्याला आता एका प्लेटमध्ये काढून घेते.
आता लय चिप्स मस्त झालं.
लय मस्त झाले. तर सगळे चिप्स मी असे तळून घेतले. थोडीशी मी लाल चटणी ह्याच्यावर टाकून घेणार आहे आणि एकदम कडक असे आपले वेपर्स झालेले आहे ते. लाल चटणी टाकून सगळं मिक्स करून घेते. ज्यावेळेस आपल्याला खाऊ वाटेल त्यावेळेस असं वेपर्स पटकन झटपट असं बनवायचं आहे. वर्षभर ही करायची काही गरज नाही. ज्यावेळेस आपल्याला खाऊ वाटेल त्यावेळेस अशा पद्धतीने वेपर्स बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.